नमस्कार, मी साक्षी वाघ. आवाज जनतेचा न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत. चला तर घेऊया दिवसभरातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा. मराठवाड्यात पावसाचा कहर. लातूर, बीड, हिंगोलीत चौघांचा मृत्यू, अठ्ठ्याऐंशी जणांवर दगावली. मराठवाड्यातील त्रेसष्ट गावांमध्ये अतिवृष्टी. ऐन सणासुदीत महागाईचा तडका. कोथिंबीर आणि मेथीतील विक्रमी दर. कोथिंबीरच्या एका जुडीला दोनशे तर मेथीच्या एका जुडीला एकशे दहा रुपयांचा दर. आरोपीची घरं बुलडोझरने पाडू शकत नाही, सुप्रीम कोर्टाचा मोठा निर्णय. पोराच्या चुकीमुळे बापाचं घर पाडणं योग्य नाही, बुलडोझर कारवाईवर सर्वोच्च न्यायालयाने फटकारले. देशव्यापी गाईडलाईन्स देणार. देवेंद्र फडणवीस औरंगजेब फॅन क्लबचे चेअरमन. महाराजांचं साम्राज्याच्या शेवटच्या पेशव्यांनी लयास नेलं, त्याचे वंशज म्हणजे फडणवीस. संजय राऊतांचा फडणवीसांवर हल्लाबोल. जे पी नड्डाच्या उपस्थितीतच भाजपामध्ये प्रवेश, मात्र औपचारिक घोषणा नाही. एकनाथ खडसेंचा गौप्यस्फोट. शरद पवार या वयात काडी आणि पेट्रोल घेऊन फिरतात, तर उद्धवची लायकी नाही मोदींना बोलण्याची. मविआच्या जोड मारो आंदोलनावरून नारायण राणेंचा प्रहार. मोदींचा हात जिथं लागतो तिथं काहीतरी उलट सुलट घडतंय, शरद पवार यांनी डागली तोफ. महायुती सरकार मोठा निर्णय. लाडकी बहीण योजनेची मुदत वाढवली, महिलांना आता तीन महिन्यांचे हप्ते मिळणार. ऐन गणेशोत्सवात काळात लालपरीची चाके थांबणार. एस टी कर्मचारी उद्यापासून पुन्हा संपावर. पॅरिस पॅरालिम्पिकमध्ये भारताची सुवर्ण कामगिरी. नितेश कुमार ठरला गोल्डन बॉय, बॅडमिंटनमध्ये जिंकले दुसरे सुवर्ण पदक. एस टी कर्मचाऱ्यांचा संप, पस्तीस आगारांमध्ये चक्काजाम. अजूनही कुठलाही तोडगा नाही. कृती समिती आणि उदय सामंतांची बैठक निष्फळ. लाडक्या भावाच्या खात्यातही पैसे जमा होणार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे पैसे दहा सप्टेंबर पर्यंत जमा होणार. आतापर्यंत दोन लाख युवकांची नोंदणी. मराठवाड्यातील आठ जिल्ह्यांमध्ये अकरा लाख सदुसष्ट हजार दोनशे सत्तर हेक्टरवरील पिकांचं नुकसान. बारा जणांचा मृत्यू, पाचशे तेवीस जणांवर दगावली. गणेश उत्सवात सात, बारा आणि सतरा सप्टेंबरला मद्य विक्री बंद. जिल्हाधिकाऱ्यांची ऑर्डर, अन्यथा कारवाई.
अहमदनगर होणार अहिल्यानगर, नामांतराला केंद्रीय रेल्वे मंत्रालयाचा हिरवा कंदील. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणावरून मुंबई हायकोर्टाकडून पोलिसांची कानउघाडणी. फरार आरोपीच्या शोधात अद्याप यश न येणे ही खेदाची बाब, हायकोर्टाचा ताशेरे. शिवरायांच्या कोसळलेल्या पुतळ्याचा शिल्पकार जयदीप आपटे विरोधात लुक आउट नोटीस. शोधासाठी पोलिसांची सात पथकं, आठ दिवसांपासून आपटेचा शोध. विधानसभा जिंकण्यासाठी भाजपच्या मदतीला आता संघही उतरणार. प्रत्येक बैठकीत आर एस एस चा प्रतिनिधी, मुंबईतल्या छत्तीस मतदारसंघावर संघाची करडी नजर. भारताला तिसरे सुवर्ण पदक, सुमित अतिलने पॅरिस पॅरालिम्पिकमध्ये तिरंगा फडकवला. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलची तारीख जाहीर. इंग्लंडमधील लॉर्ड्सवर अकरा ते पंधरा जून दरम्यान रंगणार अंतिम सामना. आजच्या सुपरफास्टमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया ताज्या बातम्यांसह. नमस्कार.